उरफाट्या गावाचा उरफाटा चाहळा, उरफाट्या गावाचा उरफाटा चाहळा, पिंडाचा इथे कवळ्यावर डोळा. उरफाट्या गावाचा उरफाटा चाहळा, पिंडाचा इथे कावळ्यावर डोळा. सशान शिकार केली वाघाची, सशान शिकार केली वाघाची, नशिवाला भिडे काय.
बोला बोला बोला.
पप्पा बोला पटकन, चला.
देवा महाराजा, जे आज सर्व ही मुलं जमलेली आहेत, का प्रोजेक्ट ना, हे प्रोजेक्ट बनवला, त्यांचं ते सक्सेसफुल होऊ दे आणि त्यांना चांगला मार्ग दाखवून चांगला आशीर्वाद देऊन सर्वांना सुखी ठेव, ही आपली तुझी चरणी प्रार्थना.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गजाल खरी काय, गजाल खरी काय, गजाल खरी काय, अरे गजाल खरी काय. हे मुंगीच्या मुताना वाहिला हत्ती, सतीच्या दाराला तांबडी बत्ती रे, सतीच्या दाराला तांबडी बत्ती. मुंगीच्या मुताना वाहिला हत्ती, सतीच्या दाराला तांबडी बत्ती. माणूस मेला हातून म्हणून, माणूस मेला हातून म्हणून मांजर काशीला जाय.
Scene 4, take 1, action.
गजाल खरी काय, अरे गजाल खरी काय. उभ्या गावामध्ये झाला ठाणा, मेंढ्यानं गेंड्याला केला उताणा, मेंढ्यानं गेंड्याला केला उताणा. उभ्या गावामध्ये झाला ठाणा, मेंढ्यानं गेंड्याला केला उताणा. फुकता फुकता बेडकी बैलाच्या, फुकता फुकता बेडकी बैलाच्या, दुप्पट झाली गे माय.
बरोबर.
हे आमचे बाबा, हे फुकट येतात. आमची आई, आई दिसते तिथे. आई, आईला दाखवायचंय, तुम्ही साईडला व्हा. ही बघा आई. अच्छा, ही आमची काकू आली आहे. हे कॉम्बिनेशन वियर्ड आहे हा. काकू का बाबांच्या बाजूला उभी आहे?
मित्र सांगतो सांगतो.
मला एकदम बॅलन्स.
हे असे मध्ये मध्ये येतात. हे तुम्ही काय करताय?
भांडणं खूप झाली असती तरी आमची शॉर्ट फिल्म खूप छान, थांब ना, आमची शॉर्ट फिल्म खूप चांगल्या प्रवासात चालली आहे, सॉरी, चांगल्या प्रवाहात चालली आहे. तर तुम्ही ती पाहालच लवकरच आणि आम्हाला सुद्धा आतुरता आहे, तुमची पण आतुरता आम्ही वाढवतोय. तर तुम्ही नक्की आमची शॉर्ट फिल्म बघावी.
नक्कीच, नक्कीच.
ह्या आमच्या शॉर्ट फिल्ममधल्या कॅरेक्टर्स आहेत आणि ओळख नव्हती द्यायची, ओळख नव्हती देणार, बट ठीक आहे, आता तुम्ही सांगितलं तर समजून जाऊ दे.
ही आमची आई आहे. ह्याला पण घेऊया ना.
लवकर करा, मला हे माझं लेकरू.
आणि हा ह्यांचा मुलगा आहे.
लवकर करा, कॉलेजला
आणि मी डिरेक्टर आहे. तर थांब जरा.
बस करा.
तर आपण पुन्हा भेटूया थोड्या थोड्या वेळानंतर. चला, बाय.
It's a wrap.
बाबा.